माननीय मुख्यमंत्रीजीने घोषणा केली आहे ते इनोव्हेशन सिटीची. ते इनोव्हेशन सिटी माननीय मुख्यमंत्रीजीचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. देशामध्ये फर्स्ट इनोव्हेशन सिटी आणि आपण maharashtra देशामध्ये प्रथम स्टेट होईल जिथे आपण न्यू एज्युकेशन पॉलिसी ITIमध्ये सुरू करू. ते इनोव्हेशन सिटीमध्ये 200 एकर जागेवर नवी mumbai मध्ये ते इनोव्हेशन सिटी माननीय मुख्यमंत्रीजीचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. आणि ते ड्रीम प्रोजेक्टमध्ये इनोव्हेशन सिटीमध्ये जे काही एक्सपर्ट्स आहेत, ॲग्रिकल्चर आहे, फिल्म आहे, मेडिकल आहे, ऑटोमोबाईल आहे, त्यामध्ये जे टॉपचे लोक आहे, ऑटोमोबाईलमध्ये उदाहरणार्थ ऑटोमोबाईलमध्ये टाटा आहे, बजाज आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, त्याने आपण बोलणार आहे आणि ते तिथे आपला भवन उभा करणार आहे आणि तिथे ते एक्सपर्टाईज त्यांच्या मार्फत आपण देणार आहे. हा माननीय मुख्यमंत्रीजीने दावोसमध्ये पण ते टाटा सन्सचे माननीय चंद्रशेखर त्यांची अध्यक्षता माननीय मुख्यमंत्रीजीचे निवेदनावर स्वीकार केली आहे आणि त्याचं काम पण सुरू झालं आहे. एक देशामध्ये फर्स्ट इनोव्हेशन सिटी. माननीय अध्यक्ष महोदय, त्याशिवाय आपण प्रयत्न सुरू केला आहे की जे माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजीने न्यू एज्युकेशन पॉलिसी आणली होती ते maharashtraमध्ये आपण सुरू करू. ITIमध्ये आज 2 वर्षाच्या कोर्सेस आहे आणि ते 2 वर्षाचे कोर्सेस नंतर त्याने डिप्लोमा पण मिळत नाही. तर आपण जे कोर्सेस आहे ते कोर्सेस 3 वर्षाचा करू ITIच्या प्रमाणे आणि ते डिप्लोमाच्या बरोबर होईल. आपली जी स्किल युनिव्हर्सिटी आहे ते त्याने डिप्लोमा देईल, तो डायरेक्ट डिप्लोमाच्या नंतर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिट त्याने 1 वर्ष वाचतील आणि आपण maharashtra देशामध्ये प्रथम स्टेट होईल जिथे आपण न्यू एज्युकेशन पॉलिसी ITIमध्ये सुरू करू. स्किलमध्ये आपलं अजून एक आपल्या लक्षात आला की आपले टीचर जे आहे त्यांची फार चांगली ट्रेनिंग नाही आहे. तर औंधमध्ये पुण्यामध्ये आपण ट्रेन the teacher असा मोठा एक भवन उभा करत आहे आणि त्यासाठी माननीय अध्यक्ष महोदय, माननीय देशाचे वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांनी ती बोलवला होता maharashtraच्या लोकांनी आणि त्याने सांगितलं देवेंद्र माननीय मुख्यमंत्री त्याच्या बरोबर ते बोलले आणि ते सिंगापूरमध्ये जे स्किल सेंटर आहे तिथे लोक maharashtraमध्ये येऊन आपले टीचर्सने ट्रेन करणार आहे. 1-2 वर्षामध्ये ट्रेन the teacher भवन उभा राहील. ना आपल्या माहितीसाठी आपण आज जे काही आपल्याकडे जगा उपलब्ध आहे त्यामध्ये आपण या 1 मार्चपासून ट्रेन the teacher सुरू केलेला आहे, 5 ठिकाणी सुरू केलेला आहे. ना आपले जे सर्व टीचर्स आहेत त्याने 1 वर्षाच्या आत आपण एक 7 दिवसाची प्रॅक्टिकल ट्रेनिंग आणि 7 दिवसाची ऑफिशियल ट्रेनिंग आपण देणार आहे. त्याशिवाय माननीय अध्यक्ष महोदय, जर्मन लँग्वेज, इस्रायल ज्या ज्या विदेशामध्ये लोकांची गरज आहे त्या त्या बरोबर करार करून आपण इथे एक विवेकानंद स्किल अकॅडमी mumbai मध्ये कुर्लामध्ये सुरू केली आहे आणि त्यामध्ये विभिन्न लँग्वेज जे देशामध्ये जाणार आहे त्यांची लँग्वेज, त्यांचा कल्चर आणि तिथे गेल्यानंतर त्याने जॉब, त्यांच्या व्हिसा, त्यांच्या राहण्याची व्यवस्था, सर्व कोऑर्डिनेशन सर्व कोऑर्डिनेशन आपण करणार आहे. आणि माननीय अध्यक्ष महोदय, ते स्कूलमध्ये सुरू झाली आहे. मी आपले निमंत्रण करतो की आपण तिथे आपण एक वेळ आपण बसले पण होते, त्यावेळी आपण पूर्ण चर्चा करू शकत नाही, पण ते सुरू झाली आहे.